माथाडी कामगार संघटनेचे सरचिटणीस व अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंशी जवळीक वाढल्याची चर्चा आहे. माथाडी नेते नरेंद्र पाटील भाजपचा चेहरा म्हणून ओळखले जातात. त्यांनी नवी मुंबई पश्चिम महाराष्ट्रातील रहिवाशांसाठी 30 ऑक्टोबरला आयोजित संवाद मेळाव्याला स्थानिक भाजप नेत्यांना न बोलावता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे मंत्री वा पदाधिकाऱ्यांना आमंत्रित केले आहे. मेळाव्यातून आगामी पालिका निवडणुकीच्या दृष्टीने नवी मुंबईत नवी राजकीय समीकरणे जुळत असल्याची चर्चा आहे. त्यातून एकनाथ शिंदे यांनी भाजपासह ज्येष्ठ नेते शरद पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार गटावर कुरघोडी करून मित्रपक्षांना योग्य तो राजकीय संदेश देण्याचा प्रयत्न केल्याचे सांगितले जात आहे. एपीएमसीत कांदा बटाटा मार्केटमध्ये गुरुवारी सकाळी 10 वाजता मेळावा होईल. नवी मुंबईत माथाडी कामगारांची मते निर्णायक ठरतात. 2 दिवसांपूर्वी एका कार्यक्रमात एकनाथ शिंदेंनी भाजप कार्यालयाऐवजी वासानी चेंबर्सचे भूमिपूजन असा उल्लेख केला होता.